नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर एक आनंदाची आणि महत्त्वाची अशी बातमी घेऊन मी आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असतं आणि त्या उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ असतात, म्हणजे ज्याला आपण साध्या सोप्या भाषेमध्ये जे म्हणजे ब्रँचेस असं आपण म्हणूया, तर ते वेगवेगळ्या ठिकाणी असतात, मोठ्या शहरामध्ये असतात, कारण काम जे आहे ते डिव्हाइड व्हावं यासाठी. तर एक राजपत्र जे आहे ते आज शुक्रवार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाने काढलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे ते कोल्हापूर येथे माननीय माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं एक नवीन खंडपीठ जे आहे ते निर्माण होत आहे आणि त्याची अंमलबजावणी जी आहे ती अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून म्हणजे लगेचच या महिन्यामध्ये होते. तर कोल्हापूर येथे हे खंडपीठ झाल्याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं सर्वात आधी या कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावं यासाठी अनेक वर्षापासून लढा देणारे कोल्हापूर बार असोसिएशनचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व पक्षकार, तसेच कोल्हापूर बारला सपोर्ट म्हणून कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे म्हणून जे काही आजूबाजूचे जिल्हे आहेत, जसं की सातारा जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, येथील सर्व बार असोसिएशन्स, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व वकील बंधू भगिनी, एवढंच नाही तर सर्व या चारही जिल्ह्यातले जे पक्षकार आहेत, सामाजिक संघटना आहेत, सर्व राजकीय पक्षाचे लोक, पदाधिकारी, पुढारी आहेत, तर त्या सर्वांनी सुद्धा खूप सारे प्रयत्न केलेले होते की माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे ते कोल्हापूर येथे व्हावं, जेणेकरून जे कामाचा जो ताण आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठावर, कारण आपल्याला माहीत आहे की माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर येथे एक खंडपीठ आहे, औरंगाबाद येथे एक खंडपीठ आहे आणि गोवा येथे एक खंडपीठ आहे. तर इतर जे जिल्हे आहेत ते सर्व जे आहेत त्या भागातले सोडून तर हे माननीय मुंबई उच्च न्यायालयाला जोडले गेलेले होते. तर कोल्हापूर येथे माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ झाल्यामुळं बरंचसं काम जे आहे या चार जिल्ह्यातलं ते आता कोल्हापूर खंडपीठाकडे येईल आणि मुंबई उच्च न्यायालयावरचा जे कामाचं लोड होता, जे काही पेंडन्सी होती तिथं प्रलंबित असलेल्या खटल्यांची संख्या, तर त्या उर्वरित खटल्यांना आणखी जादा वेग येईल. आणि एवढंच नाही तर जे खटले वर्ग होतील माननीय कोल्हापूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडं, तर त्या ठिकाणी जे आहे सुद्धा जे वर्ग होऊन आलेले खटले असतील, जे नवीन दाखल होणारे खटले असतील ते सुद्धा वेगाने चालतील अशी आपण अपेक्षा करूया. आणि काम डिव्हाइड झाल्यामुळं निश्चितपणे कामाला गती येईल. तर कोल्हापूर खंडपीठ होण्यासाठी माननीय चीफ जस्टिस साहेब आपल्या महाराष्ट्राचेच आहेत, गवई साहेब, तर आदरणीय गवई साहेबांनी सुद्धा खूप सारे सकारात्मक जो आहे तो सकारात्मक प्रतिसाद दिलेला होता. वेळोवेळी त्यांनी बोलून दाखवलेलं होतं. सर्व राजकीय पक्ष जे आहेत त्यांनीसुद्धा खूप प्रयत्न केले. तर माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे जे सन्माननीय जजेस साहेब आहेत त्यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलेला होता आणि त्यामुळं या कोल्हापूरला हा मान जो आहे नवीन खंडपीठाचा तो मिळालेला आहे. त्यामुळे सर्व वकील बंधू भगिनींचे आणि सर्व पक्षकारांचे खूप खूप अभिनंदन. आता कोर्ट कामकाजाला आणखी जादा गती येईल. धन्यवाद.